नमस्कार, मी Pravin Ahire महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींची लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेबाबत सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट या ठिकाणी आलेली आहे. आत्ताच्या घडीची सर्वात महत्त्वाची मोठी दमदार अपडेट या ठिकाणी आलेली आहे. आजच या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा मोठा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. लाडक्या बहिणींसाठी सर्वात महत्त्वाचा मोठा या ठिकाणी निर्णय झालेला आहे. म्हणून बहिणींनो, हा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण की मुख्यमंत्री साहेबांनी स्वतः ही संपूर्ण माहिती दिली आहे. त्यामुळे तुम्हा बहिणींसाठी खूप मोठा फायदा होणार आहे. अतिशय दमदार अपडेट तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ सर्व बहिणींसाठी खूप महत्त्वाचा आहे. तर पटापट सर्व बहिणींनी पटापट सर्व बहिणींनी या व्हिडिओ लाईक करून द्यायचे, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर का आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्हाला खाली लाल रंगाचं बटन दिलं आहे, त्यावर क्लिक करायचे, फ्रीमध्ये चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईल फ्रीमध्ये मिळणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या बहिणींना जुलै महिन्याचे पैसे मिळाले अशाच बहिणींना ऑगस्टच्या ठिकाणी आता पैसे मिळणार आहेत. तर अतिशय दमदार अपडेट आहे. तर कमेंट करून सांगा की तुम्हाला जुलैचा हप्ता आलेला आहे की नाही, किंवा जुलै महिन्याचे पैसे आले की नाही, कमेंट करून सांगायचं आहे. जर का तुम्हाला जुलै महिन्याचे पैसे आले असतील तर सांगा की हो सर, मला ठिकाणी जुलै महिन्याचे पैसे आलेले आहे, जेणेकरून तुम्हाला ऑगस्टचा हप्ता लगेच पाठवला जाईल. पण जर का तुम्हाला जुलैचा हप्ता आलेला नसेल तर तुम्हाला ऑगस्टचा सुद्धा हप्ता मिळणार नाही आहे, कारण की अशा भरपूर अशा महिला आहे की ज्यांची जूनपासून लाभ बंद झाले आहे, तर त्या बहिणींना पैसे मिळत नाही आहे. तर त्या बहिणींना पैसे कधी मिळतील त्याची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जवळजवळ सव्वीस लाख महिला अडकीने अपात्र झाल्या आहेत. त्या सव्वीस लाख महिलांविषयी तुम्हाला मी अपडेट या ठिकाणी देणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती मिळून जाईल. आणि ऑगस्ट महिन्यामध्ये जो तुम्हाला हप्ता मिळणार आहे तर हा हप्ता तुम्हाला कोणत्या महिलांना मिळणार आहे, कोणकोणत्या महिला पुन्हा एकदा अपात्र होणार आहे, कारण की आणखी नवीन महिला ठिकाणी अपात्र झालेल्या आहेत, आणखी या ठिकाणी महिला अपात्र झाल्या आहेत, त्यामुळे भरपूर महिलांचा लाभसुद्धा बंद झाला आहे. मग त्यामध्ये तुमचाही लाभ बंद झालेला आहे का, तुम्हालाही पैसे मिळणार नाही का, त्याची माहिती मी तुम्हाला सांगत आहे. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत तुम्हाला बघावं लागणार आहे. आणि एक महत्त्व सूचना आहे की चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. शेजारी पाजारी तुमच्या महिला असतील, तुमच्या नातेवाईकमधील तुमच्या बहिणी असतील, त्यांना या व्हिडिओला नक्की शेअर करून द्या, जेणेकरून त्यांनासुद्धा ही अपडेट कळू शकेल की लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाचा बदल झालेला आहे, तो त्यांनासुद्धा कळू शकेल. म्हणून ह्या व्हिडिओला त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा, त्यांना शेअर नक्की करून द्या. आता आपण प्रूफत जाऊया संपूर्ण माहिती बघण्यासाठी. तर बघा बहिणींनो, आपण या ठिकाणी आलो आहे प्रूफमध्ये संपूर्ण माहिती बघण्यासाठी. सर्वात अगोदर तुम्हाला मी ऑगस्ट हप्त्याबाबत या ठिकाणी महत्त्वाचे अपडेट देतो की ऑगस्ट हप्ता तुम्हाला कधी मिळणार आहे हा प्रश्न तुम्हाला पडलेला आहे, तर त्याची सर्वात अगोदर आपण माहिती बघूया. तर बघा, ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार? बघा, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्वतः ट्विट करून तुम्हाला ती माहितीसुद्धा देतात की लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधी मिळणार आहे. आता बघा, तुम्ही जर बघितलं तर हप्ता दिला जातो. जुलै महिन्याचा हप्ता हा रक्षाबंधनाच्या दिवशी लाडक्या बहिणींना देण्यात आलेला होता. म्हणजेच काय तर जुलै महिन्याचा जो हप्ता होता तो रक्षाबंधनाच्या दिवशी तुम्हाला मिळाला होता, कारण रक्षाबंधनाचा सण हा मोठा असतो आणि ह्यामुळे बहिणींना पैसेसुद्धा गरज असते आणि त्या दिवशीच्या अगोदरच तुम्हाला पैसे वाटप झाले होते. रक्षाबंधनाचं सणाचं औचित्य साधून सरकारने बहिणींना गिफ्ट दिले होतं. त्याचप्रकारे ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा या ठिकाणी भरपूर सण येत आहेत. तुम्ही बघितलं असेल तर हरतालिका आहे, भरपूर बहिणींना हरतालिका निमित्ताने या ठिकाणी पैसे मिळतील. भरपूर बहिणींना आता सत्तावीस तारखेला गणपती बाप्पा येत आहेत, तर सर सत्तावीस तारखेला जे गणपती बाप्पा येत आहेत तर त्या गणपती बाप्पा हा मोठा सण आहे आणि त्यामुळे बहिणींना त्याच्या अगोदरच पैसे वाटप होणार आहे. नंतर तुम्ही बघितलं एकतीस तारखेला तुमच्या ठिकाणी गौरी येत आहेत, तर त्या दिवशीसुद्धा तुम्हाला पैसे मिळू शकतात. म्हणजे सरासरी जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला पैसे हे एकतीस ऑगस्टच्या आत त्या ठिकाणी देण्याचा सरकारचा प्रयत्न आहे, त्यासाठी प्रोसेससुद्धा चालू आहे. आणि जर का एकतीस ऑगस्टच्या आत तुम्हाला पैसे मिळाले नाही तर तुम्हाला पुढच्या महिन्याच्या स्टार्टिंगलाच पैसे पाठवले जातील. पण ह्या महिन्यात तुमचा तुम्हाला पैसे देण्याचा प्रयत्न पुरेपूर या ठिकाणी चालू आहेत, प्रोसेस चालू आहे. तुम्हाला कधीही तुमच्या अकाउंटवर पैसे मिळू शकतात. म्हणजेच काय तर आजसुद्धा संध्याकाळपर्यंत तुमच्या अकाउंटवर पैसे जमा होऊ शकतात किंवा उद्याही तुमच्या अकाउंटवर पैसे जमा होऊ शकतात. कारण की सरकार या ठिकाणी एखादी सण असेल तर त्या सणाचं औचित्य साधून तुम्हाला पैसे पाठवत असतात. त्याचप्रकारे आता तुम्ही बघितलं असेल तर आता याच महिन्यामध्ये म्हणजेच काही दिवसांमध्ये या ठिकाणी मोठमोठे सण या ठिकाणी येत आहेत. जसं पहिल्या या ठिकाणी तुम्ही बघितलं तर हरतालिका आहे, नंतर गणपती बाप्पा येत आहेत, नंतर गौरी येत आहेत, असे अनेक या ठिकाणी सण येत आहेत. त्यामुळे तुम्हाला हे पैसे पाठवले जाणार आहे आणि ह्या बहिणींना त्यावेळेस पैशांची गरज असते, तर त्यासाठी सरकारसुद्धा लाडक्या भाऊसुद्धा तुम्हाला या ठिकाणी लवकरात लवकर ते पैसे पाठवणार आहे. म्हणजे सरासरी बघितलं तर एकतीस ऑगस्टपर्यंत तुम्हाला पैसे मिळतील अशा ठिकाणी अपेक्षा आहे. एकतीस ऑगस्टपर्यंत तुम्हाला पैसे पाठवण्याचा पुरेपूर प्रयत्न चालू आहे. जर का प्रोसेस नाही झाली एकतीस ऑगस्टपर्यंत तर तुम्हाला पैसे पुढील महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये या ठिकाणी पाठवले जातील अशी सुद्धा या ठिकाणी माहिती मिळाली आहे. आणि ही माहिती सूत्रांकडून देण्यात आली आहे, त्यामुळे ही माहिती या ठिकाणी खरी आहे. तुम्ही काळजी करू नका. तुम्हाला जर का पैसे एकतीस ऑगस्टपर्यंत मिळाले नाही तर तुम्हाला पैसे हे पुढच्या हप्त्यामध्ये पहिल्या आठवड्यामध्ये मिळतील अशी सुद्धा माहिती आलेली आहे. ठीक आहे, तर रक्षाबंधनाच्या निमित्ताने तुम्हाला जसे पैसे पाठवले होते त्याचप्रकारे एखाद्या सणाच्या निमित्ताने तुम्हाला पैसे पाठवले जातील अशी सुद्धा माहिती मिळाली आहे. तर बघा आता तीन सण येतात, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. पुढील ते सणांविषयी तुम्हाला माहिती दिली आहे, म्हणजेच एकतीस ऑगस्टपर्यंत तुम्हाला पैसे पाठवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला जात आहे. आता तुम्हाला मी ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी मिळेल त्याविषयी संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. पण आता तुम्हाला मी भरपूर महिला अशा अपात्र झाल्या आहे की त्यांना पैसे मिळणार नाही, म्हणजेच ऑगस्ट महिन्याचा हप्ता त्यांना मिळणार नाही, त्यांना पैसे मिळणार नाही, तर त्याविषयी माहिती देतो जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती कळून जाईल की हो खरोखर कोणकोणत्या महिन्यांना पैसे मिळणार आहे आणि कोणकोणत्या बहिणींना पैसे मिळणार नाही आहे, त्याची तुम्हाला माहिती मी पुराव्यासहित दाखवतो.
तर बघा बहिणींनो, आपण या ठिकाणी आलो प्रॉपर्टी संपूर्ण माहिती बघण्यासाठी. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना काढलेली होती आणि याचा चांगलाच फायदा निवडणुकीमध्ये झाल्याचं पाहायला या ठिकाणी मिळालं होतं. परंतु आता या योजनेचा लाभ काही अपात्र लोकांनी देखील घेतले असल्याचं समोर आलेलं आहे आणि एक दोन महिला नाही किंवा एक दोन अपात्र लोक नाही किंवा एक दोन बोगस लाभार्थी नाही, तर जवळजवळ लाखोच्या संख्येने अपात्र बहिणींनी, अपात्र लोकांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. आता बघा, तब्बल किती तर जवळजवळ सव्वीस लाख लाभार्थी योजनेच्या निकषानुसार पात्र नसल्याचे समोर आलेले आहेत आणि याबाबत महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्वतः माहिती दिली की सव्वीस लाख बोगस लाभार्थ्यांनी योजनेचा लाभ घेतलेला आहे, पैसे मिळवले आहे. आदिती तटकरे यांनी स्वतः ट्विट करत माहिती दिली की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेत असलेल्या लाभार्थ्यांपैकी सुमारे सव्वीस लाख लाभार्थी योजनेच्या निकषानुसार पात्र दिसून येत नसल्याबाबत माहिती व तंत्रज्ञान विभागाने प्राथमिक माहिती उपलब्ध करून दिली होती. सदर सुमारे सव्वीस लाख लाभार्थी राज्यातील सर्व जिल्ह्यांमधील आहेत. आता बघा, छाननीअंती ह्या लाभार्थ्यांची पात्रता आणि अपात्रता स्पष्ट होणार आहे. बघा, त्यानुसार महिला व बालविकास विभागाने सदर लाभार्थ्यांची प्राथमिक माहिती संबंधित जिल्हा यंत्रणेला छाननीसाठी उपलब्ध करून दिली आहे. त्यानुसार हे लाभार्थी योजनेच्या निकषानुसार पात्र ठरतात किंवा नाही याबाबतची सूक्ष्म ज छाननी क्षेत्रीय स्तरावर सुरू आहे. म्हणजेच बघा, जूनपासून तुम्हाला पैसे मिळणे बंद झाले. कमेंट करून सांगा बरं की ज्या ज्या बहिणींना जूनपासून पैसे मिळणे बंद झाले त्यांनी कमेंट करून सांगा की हो सर, मला जूनपासून लाभ मिळत नाही आहे. तर ज्या ज्या बहिणींना जूनपासून पैशाचा लाभ मिळत नाही आहे तर अशा बहिणींच्या पुन्हा एकदा छाननी होत आहे आणि ही पुन्हा एकदा छाननी होऊन यामध्ये सूक्ष्म छाननी केली जाणार आहे की खरोखर तुम्ही पात्र आहात की अपात्र आहात. तर त्या बहिणीं त्या छाननीमध्ये ज्या ज्या बहिणी ह्या पात्र ठरतील तर त्या बहिणींना पुन्हा एकदा लाभ मिळणार आहे. म्हणजे जूनपासून तुम्हाला जो लाभ बंद झालेला आहे आणि तुम्ही जर का पात्र असाल तर तुम्हाला पुन्हा एकदा लाभ सुरू होणार आहे. ही गुड न्यूज तुम्हाला सर्वांसाठी की ज्या बहिणींना जून महिन्यापासून पैसे मिळत नाही आहे अशा बहिणींना पुन्हा एकदा लाभ मिळणार आहे. ही महत्त्वाची गुड न्यूज आहे. आणि ज्या बहिणा ज्या बहिणी या निकषामध्ये बसत नाही तर त्यांना अपात्रच केलं जाईल, त्यांना लाभ मिळणार नाही आहे. पुढे बघा, छाननीअंती या लाभार्थ्यांची पात्रता आणि अपात्रता स्पष्ट होणार आहे. छाननीअंती जे लाभार्थी अपात्र ठरतील त्यांच्याबाबत माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनानुसार योग्य कारवाई करण्यात येईल. तसेच पात्र ठरणाऱ्या लाभार्थ्यांचा लाभ यापुढेही पूर्ववत सुरू राहील, अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिली आहे. मोठ्या प्रमाणावर सरकारची फसवणूक, पण कायदेशीर कारवाई किंवा निधी परत घेण्याचा सरकारचा विचार नाही आहे. दरम्यान यावर राज्याचे अर्थ राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अपात्र आढळलेल्या महिला लाभार्थ्यांना फक्त योजनेतून बाहेर काढले जाईल, त्यांच्यावर कोणतीही कायदेशीर कारवाई किंवा निधी परत घेण्याचा सरकारचा विचार नसल्याचं म्हटलेलं आहे.
राज्य सरकारच्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेत मोठा गैरव्यवहार झाल्याचं उघडकीस आले आहे. सरकारने राबवलेल्या शोध मोहिमेमध्ये तब्बल सव्वीस लाख चौतीस हजार बोगस लाभार्थी आढळले आहे आणि हे सर्व लाभार्थी प्रतीक्षामध्ये पात्र नसताना सुद्धा दर महिन्याला पंधराशे रुपयांचा निधी घेत होते. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर सरकारची फसवणूक झाल्याचं स्पष्ट झालेलं आहे. तर या ठिकाणी मागणी अशी केली जात आहे की जे जे बोगस लाभार्थी आढळले आहे तर त्यांच्याकडून एक तर पैसे वापस घ्या किंवा त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करा अशी मागणी केली जात आहे. तुम्हाला काय वाटतं, या सव्वीस लाख चौतीस हजार बोगस लाभार्थ्यांकडून पैसे वापस घेतले पाहिजे की त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे? कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सर्व माहिती समजून सांगितलेली आहे. अपेक्षा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.